शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, भगव्या रंगात रंगलेला आजचा शिव सोहळा. आजच्या सोहळ्याचे कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठ वरील माझ्या व शिवप्रेमी मित्रांनो, आजचा हा आपण ज्या मंगलम दिवसाची पाहत होतो आतुरतेने वाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवदिनाची पहाट. प्रत्येकांच्या हृदयी आज निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. प्रत्येकांच्या हृदयी झाली शिवप्रेमाची लाट. शिवाजी महाराजांना वंदन करूनही करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, शौर्य पराक्रमाचे महामेरू, संसाची मूर्ती कुशल. महान योद्धे, जाणते राजे, परमप्रतापी, अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्य. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले नसते तर इतिहास वेगळा राहिला असता. आपण आज सर्वजण प्रसन्न हसत मुखाने, मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य केले नसते तर वेगळा राहिला असता. आई च्या पोटी जन्माला एक तेजस्वी तारा, अवघ्या महाराष्ट्राचा प्यारा, असा होता माझा शिवाजी राजा, असा होता माझा शिवाजी राजा. स्वराज्याकडे केली वाकडे नजर बोटे त्यांची चार वर्णात. राजाच्या मंदिरात घेतली प्रतिज्ञा, घेतले मावळ्यांना सोबतीला, गड जिंकला, तोरणा किल्ला पाया रोवला, असा होता माझा शिवाजी राजा. होता धिप्पाड असा अफजल खान, होता धिप्पाड असा अफजल खान, चपळाईने पोटावर शिवाजी राजा. स्वराज्याकडे केली वाकडी नजर, बोटे त्यांची चार वर्णात, ज्यांच्या मधुरता डोळ्यांमध्ये होता अंगारा सारा असा, असा होता माझा शिवाजी राजा. बोलून मी माझे भाषण संपवते. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.